राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस म्हणजे कैरीच्या पदार्थांची रेलचेल. तर आज आपण एक सिक्रेट पदार्थ घालून चटकदार आणि चविष्ट कैरीची चटणी पाहणार आहोत. त्यासाठी मी एक गावरानी कैरी घेतलेली आहे. कैरी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे जे वरचं पोर्शन आहे ते काढून घेऊ आणि सोलणीच्या मदतीने आपण कैरी सोलून घेऊ. त्यानंतर आपल्याला कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर इथे कैरीच्या फोडी करून झाल्या आहे. चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया कैरीच्या फोडी. कैरीच्या निम्मे इथे मी गूळ किसणीवर किसून घेतलेला आहे, तो घेऊ. तोतापुरी कैरी असेल तर आपल्याला गुळाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे. गावरानी कैरी असल्यामुळे मी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कैरीच्याच निम्मे आपल्याला घ्यायचं आहे शेंगदाण्याचा कूट. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. एक चमचा जिरे, साधारण पोहे खायचे दोन चमचे इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या नाही आहे. आज आपण लाल तिखट घालूनही चटणी करणार आहोत. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो सिक्रेट पदार्थ. आता सिक्रेट पदार्थ म्हणजे काय, तर आपल्याला आपलं जे साधं मीठ असतं ते न वापरता आज आपण यामध्ये काळं मीठ घालणार आहोत. मी सुद्धा हा प्रयोग आज पहिल्यांदाच करत आहे. आणि पाणी न घालता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर चटणी पाणी न घालता मिक्सरमधून फिरवून घेतली. वा, मस्त रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. चटणी आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊ. तर मी पहिल्यांदाच कैरीच्या चटणीमध्ये काळं मीठ घातलं, त्यामुळे त्या चटणीला एक वेगळीच चव आली. घरात सगळ्यांना आवडली. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.